आज आपण बनवणार आहोत एकदम टेस्टी आणि कुरकुरीत असा व्हेज sandwich. सकाळच्या नाश्त्यासाठी आपण घाईमध्ये असतो तेव्हा हा sandwich बनवून सगळ्यांना आपण देऊ शकतो, कारण फार कमी वेळेमध्ये बनतो. तर चला मस्त रेसिपी बघून घेऊया. नमस्कार, Manavi's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण इथं चटणी बनवून घेणार आहोत सँडविचला लावण्यासाठी. तर मी इथं पुदिना आणि कोथिंबीरची चटणी बनवते. त्यासाठी मी कोथिंबीर आणि पुदिना मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं आहे. कोथिंबीरचं प्रमाण जास्त घेतलं आहे आणि पुदिना थोडासा घेतलेला आहे. 3 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि 1 चमचा मीठ आहे. 1 इंच आलं पण टाकणार आहोत आणि याच्यानंतर आपण थोडंसं पाणी टाकून मिक्सरला मस्त हिरवी चटणी बनवून घेऊया. sandwich जर बनवणार असाल तर तुम्ही अशी ग्रीन चटणी पुदिन्याची आणि कोथिंबीरची नक्की करून बघा, खूप छान sandwich होतात. मस्त बारीक झालेले आहे, तुम्ही बघू शकता एकदम बारीक पेस्ट बनवायची आहे. चटणी बनवून तयार आहे. चला आपण आता पुढची प्रोसेस करूया. तर मी इथं सगळ्या भाज्या अगोदरच कट करून घेतलेल्या आहेत. भाज्यांमध्ये कांदा, शिमला मिरची, काकडी आणि गाजर घेतलेला आहे मी. तुम्हाला हवं तर तुम्ही भाज्यांमध्ये थोडेसे चेंजेस करू शकता तुमच्या आवडीनुसार, किंवा एखादी वस्तू याच्यातली आवडत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीची कुठलीही भाजी वापरू शकता. आता सारणामध्ये आपण इथं ओरेगॅनो थोडंसं टाकणार आहे, अर्धा चमचा एवढा. त्यानंतर आपण लगेच याच्यामध्ये पेरी पेरी मसाला टाकूया, तो पण अर्धा चमचा इतपत इथं टाकून घेऊया, जास्त पण नको आहे. तुमच्याकडे जर काळी मिरीची पूड असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी पेरी पेरी मसाला टाकला. थोडासा स्पायसीपणा असेल तर खायला छान लागतं. त्यानंतर मी इथं मेयोनीज टाकलेलं आहे, जितकं आपल्याला लागेल तितकंच आपण घ्यायचं आहे, म्हणजे अंदाजाच असतो त्याचा. थोडंसं कमी वाटते म्हणून परत मी थोडंसं घेतलेलं आहे, म्हणजे 2 ते 3 चमचे इथं मेयोनीज मी वापरलेलं आहे. हे छान असं मिक्स करून घेऊया. हे बॅटर एकदम जबरदस्त टेस्टी लागतो, तुम्ही कधीही करून बघा. आणि sandwich तर एकदम टेस्टी आणि छान असे होतात. तर आपण आता इथे sandwich तयार करूया. त्यासाठी मी इथं व्हाईट ब्रेडचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ब्राऊन ब्रेड पण वापरू शकता. सुरुवातीला आपण ब्रेडवरती पुदिन्याची चटणी लावून घेऊया. चटणी जबरदस्त झालेली आहे आणि वाससुद्धा पुदिन्याचं खूप छान सुटलेला आहे. तुम्ही कधीही कुठलाही प्रकारचं sandwich बनवताना या प्रकारची पुदिन्याची चटणी तुम्ही अवश्य वापरू शकता. आता आपण जे बॅटर बनवलेलं आहे ते सगळं व्यवस्थित सँडविचवरती लावून घेऊया. दाटसर किंवा पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता.
आता दुसरा ब्रेड आहे त्याच्यावरती पण आपण पुदिन्याची थोडीशी हलकीशी चटणी लावून घेऊया, जास्त पण नको आहे कारण यामध्ये मिरची आहे, त्यामुळे दोन्ही साईडला जर तुम्ही दाटसर लावलं तर फार तिखट लागेल सँडविच. त्यामुळे अगदी हलकंसं मी दुसऱ्या पण साईडला ब्रेडला चटणी लावून घेतलेले आहे. आता आपण सँडविचवरती इथे थोडंसं चीज किसून घेऊया. माझ्याकडे चीज क्यूब आहे, त्याचा मी वापर केलेला आहे. तुम्हाला हवं तरी तुम्ही इथे चीज स्लाइसचासुद्धा वापर करू शकता, ते पण तुम्हाला परफेक्ट इथे मॅच होईल. आता साईडला तवा तापलेला आहे, तर अगोदर मी तव्यामध्ये बटर टाकते. बटर थोडंसं वितळलं की लगेच आपण त्याच्यावरती सँडविच ठेवायचं आहे. वरून थोडंसं आपण अजून बटर लावून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे तूप किंवा तेलाचासुद्धा वापर करू शकता. जरुरी नाही आहे की बटरच लावलं पाहिजे, पण बटर जर तुमच्याकडे असेल तर बटरच लावा, कारण बटरने सँडविचला जबरदस्त टेस्ट येते. आता दोन्ही साईडनी आपल्याला हवं तेवढं बटर लावायचं आहे. बटरमध्ये चिंगुशी अजिबात करायची नाही. मस्त स्पायसी आणि क्रिस्पीपणा येतो बटरमुळे त्याला. तर तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त क्रिस्पी झालेला आहे. कलर पण छान आलेला आहे. आपण साईडला काढून घेऊया. अशाच प्रकारे मी सगळे सँडविच इथं बनवून तयार करते. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला जरूर सांगा आणि Manavi's kitchenला एकदा सबस्क्राईब करा.